अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री संत सद्गुरू ब्रह्मांड नायक बाळूमामांच्या नावानं चांग भलं, हालसिद्धनाथांच्या नावानं चांग भलं. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. भक्तांनो, मामा सांगतात, माझ्या बाळा, आयुष्यामध्ये ठरवलं आणि लगेच झालं असं कधीच होत नाही रे. थोडा संयम ठेवा, हाल होतील रे, पण हार कधीच होणार नाही. कारण बाळा, संघर्ष रडवतो रे, पण आयुष्य घडवतो. ही गोष्ट मात्र नेहमी लक्षात ठेव. मामा सांगतात, माझ्या बाळा, ज्या व्यक्तीला तुम्ही टाळून पण ती व्यक्ती तुम्हाला टाळत नसेल ना, ज्या व्यक्तीला टाळून ती व्यक्ती तुम्हाला टाळत नसेल ना, तर बाळा आयुष्यामध्ये त्या व्यक्ती एवढं प्रेम तुझ्यावर दुसरं कोणीच करू शकणार नाही रे. म्हणून वेळीच माणसं ओळखा आणि विश्वाससुद्धा ठेवायला शिका. बोला जय बाळूमामा. भक्तांनो, अशाच प्रकारचे बाळूमामांचे भावनिक, प्रेरणादायी आणि महत्त्वपूर्ण संदेश ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि भक्तांनो, आपले संदेश जास्तीत जास्त भक्तांपर्यंत शेअर करा, कारण बाळूमामाच्या सेवेचा झेंडा हा आपल्याला घराघरामध्ये उभा करायचा आहे. हा तुम्ही संकल्प आजच घ्या. भक्तांनो, बाळूमामांचा हा दैवी संदेश तुमच्यासमोर येणे म्हणजे निव्वळ योगायोग नाही, तर भक्तांनो, खरंच मामांची तुमच्यावर कृपा आहे म्हणून हा संदेश तुमच्यासमोर आला आहे. म्हणून या संदेशाकडे दुर्लक्ष न करता हा संदेश तुम्हाला तेरा मिनिटे ऐकायचा आहे. आजच्या दैवी संदेशामध्ये मामा तुम्हाला सांगत आहेत. मामा म्हणतात, माझ्या बाळा, आयुष्यामध्ये तुमच्यावर जळणाऱ्या शेजारी आणि ना नातेवाईकांना असा धडा धडा शिकवण्यासाठी मी असे काही दहा प्रभावी नियम तुला सांगणार आहे आणि त्याच नियमांनी तुला वागायचं आहे, तेच नियम तुला अंमलात आणायचे आहेत. म्हणून या संदेशाकडे चुकूनही तुला दुर्लक्ष करायचे नाही. अरे बाळा, आपल्या आयुष्यामध्ये एक गोष्ट ठरलेली आहे रे. यशस्वी झालात की काही लोकांना ते पाहवत नाही, मग ते शेजारी असोत किंवा रक्ताचे नातेवाईक असोत. तुमचं हसणं त्यांना टोचतं, तुमचं यश त्यांच्या मनात राग पेटवतं रे. ते तुमच्यावर सतत नजर ठेवून असतात, चुका कधी होतील याची वाट पाहतात. पण बाळा लक्षात ठेव, त्या जळणाऱ्या नजरा तुम्हाला थांबवू शकत नाहीत रे, जोपर्यंत तुम्ही त्यांना तुमचा विचार बदलायला कारण देत नाही. आज लक्षात ठेवा अशा दहा गोष्टी ज्या करून तुम्ही तुमच्यावर जळण जळणाऱ्यांना उत्तरही देता आणि धडाही शिकवता. या गोष्टी रागाने नाही रे, शहाणपणाने करायच्या आहेत. त्यांचं वाईट नको करायला, पण त्यांना तुमची किंमत समजायला हवी.
माझ्या बाळा, आयुष्यामध्ये कधीही गर्व न करता आत्मविश्वास ठेवा. जळणाऱ्यांना नेहमी असं वाटतं की तुम्ही घमेंडी व्हाल आणि मग त्यांना तुम्हाला बदनाम करता येईल. पण जर तुम्ही यशस्वी असूनही शांत, नम्र आणि साधेपणाने वागत असाल वागलात तर त्यांचा डाव आपोआप फसतो. त्यांना त्रास होतो की एवढं मिळून सुद्धा हे माणूस अजूनही डोक्यात घेत नाही. तुमचं आत्मविश्वासाने बोलणं आणि वागणं हे त्यांना आतून अस्वस्थ करतं. गर्वाने केलेलं यश दाखवणं हे लोक विसरतात, पण नम्रपणे मिळवलेलं यश कायम लक्षात राहतं. त्यामुळे तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवा, पण तो कधीही अहंकारात बदलू देऊ नका. जिथे इतर जळतात तिथे तुम्ही फक्त शांत राहा आणि त्यांच्याच जळण्यात होरपळत राहतात. नंबर दोन, आयुष्यामध्ये कामात सतत सुधारणा करत राहा. तुमचं लक्ष फक्त कामावर ठेवा, कारण तुमचं कामच त्यांना जळवण्यासाठी पुरेसं असतं. जेव्हा तुम्ही दररोज काहीतरी नवीन शिकता, सुधारता, तेव्हा त्यांना वाटतं हा कधी थांबणार. त्याचं लक्ष तुमच्याकडं नसून तुमच्या प्रगतीवर असतं. ते मागेच राहतात, कारण ते बोलण्यात व्यस्त असतात आणि तुम्ही कामात व्यस्त असता. त्यांना उत्तर देण्याची गरजच नाही. तुमची वाटचाल त्याचं उत्तर आहे. तुमच्या यशामागं सातत्य आहे. शिस्त त्यांना अजिबात झेपत नाही. म्हणून सतत पायरी पायरीने वर चढत राहा, ते तिथेच अडकून राहतील. माझ्या बाळा, आयुष्यामध्ये तुमचा आत्मसन्मान टिकवा. जळणारे लोक तुमचं मनोदैन्य खच्ची करण्याचा प्रयत्न करतात. ते तुमच्या चुका दाखवतात, वाईट शब्द वापरतात, लोकांमध्ये चुकीचं बोलतात, पण त्यांचं बोलणं तुम्ही मनावर घेतलं तर तुम्ही हरलात असं समजा. म्हणून बाळा, आज मी तुला सांगत आहे, तुमचं मोल, तुझं मूल्य तुम्हालाच ठरवायचं असतं, दुसऱ्यांना नाही. तुमचा स्वाभिमान ठाम ठेवा. कोणाच्याही बोलण्याने डगमगू देऊ नका. जर तुम्ही स्वतःला मान दिला तर त्यांना काहीही करता येणार नाही. म्हणून बाळा, स्वतःची इज्जत राखणं म्हणजेच त्यांना जळवण्याचा सगळ्यात प्रभावी मार्ग आहे रे. शब्दांनी नव्हे तर यशाने उत्तर द्या. कधीकधी तुम्हाला वाटतं उत्तर दिलं पाहिजे, पण हे उत्तर शांततेत असलं पाहिजे रे. माझ्या बाळा, यशाने दिलेलं उत्तर हे सर्व सर्वश्रेष्ठ उत्तर असतं रे. जेव्हा तुम्ही गप्प राहून काम करता ना, तेव्हा लोक गोंधळतात, कारण ते वाट पाहतात रे की तुम्ही काहीतरी बोललेलं भांडेल, पण ते तसे होत नाही. त्यांना दुर्लक्ष करणं म्हणजे त्यांच्यासाठी मोठा धक्का असतो. तुमचं सच्चे यश त्यांच्या सगळ्या वाईट बोलण्यांना तोडतं. शब्द न वापरता मिळवलेलं यश हे सर्वात जास्त त्रासदायक ठरतं जळणाऱ्यांसाठी. म्हणून बाळा, तुलना न करता स्वतःची वाट ठरवा.
जळणारे लोक तुमचं दुसऱ्यांशी तुलना करतील किंवा तुम्हाला त्यांच्या स्पर्धेत ओढतील, पण तुमचं ध्येय, वेळ, क्षमता सगळं वेगळं आहे हे लक्षात ठेवा. तुलना केली की आपण त्यांच्यासारखेच बनतो हे टाळा. स्वतःची गती, स्वतःचा मार्ग ठेवा आणि त्यावर प्रामाणिकपणे चालत राहा. जेव्हा तुम्ही स्थिरपणे सातत्याने चालता तेव्हा ते स्वतः गोंधळतात रे, कारण त्यांना वाटतं आपण काय करतोय आणि हा काय करत आहे. तुमचं न थांबता पुढे जाणं हेच त्यांना थांबवून ठेवणारं स्वप्न आहे. सकारात्मकतेने नकारात्मकतेवर मात करा. जळणाऱ्यांचं बोलणं नेहमी कडवट असतं. टोमणे, टीका, निंदा, पण तुम्ही त्यांना त्याच भाषेत उत्तर दिलं तर फरकच काय उरला. तुमचं गोड, सौम्य आणि सकारात्मक उत्तर त्यांना चिडवतं, कारण ते अपेक्षा करतात की तुम्ही भांडाल, पण तुम्ही फक्त हसता. संयम ठेवा, कारण संयम जळवतो, ओरडत नाही. तुमचं शांत आणि सकारात्मक वागणं त्यांना आतून असह्य होतं. त्यांना स्वतःचीच लाज वाटायला लागते. हेच तुमचं यश आहे. म्हणून बाळा, आयुष्यात लोकांसाठी नाही तर स्वतःसाठी जगा रे. जळणाऱ्यांना वाटतं की तुम्ही त्यांच्या प्रतिक्रिया बघून वागता, पण तुमचं आयुष्य फेसबुक स्टेटस किंवा फोटोसाठी नाही रे, ते स्वतःच्या समाधानासाठी असावं. जेव्हा तुम्ही पर्सनल लाईफ शांत ठेवता तेव्हा त्यांना जास्त त्रास होतो, कारण त्यांना माहीतच राहत नाही की तुम्ही काय करत आहात. ते गोंधळतात, कुतूहल वाढतं आणि तुमचं गुपित यश त्यांना अस्वस्थ करतं. मिळतंय पण कसं, हा त्यांचा कायमचा प्रश्न बनतो. आपलं खासगी गुप गुप्त आयुष्य ठेवणं म्हणजे एक जिंकलेली लढाईच असते रे. माझ्या बाळा, सतत नवे काहीतरी शिका, स्वतःला वाढवत राहा. शिकणं कधीच थांबवू नका, कारण शिकणं ही यशाची सुरुवात आहे. जळणाऱ्यांना वाटतं हा इथेच थांबेल, पण तुम्ही पुढच्या पायरीवर असता. नवीन गोष्टी शिकत राहिलात की त्यांना त्रास होतो. हा एवढं कसा काय करतोय? तुमच्या ज्ञानात, कौशल्यात सतत वाढ झाली की ते मागे पडतात. ते फक्त बोलतात, तुम्ही कृती करता, याचाच परिणाम मोठा होतो. शिकणं थांबलं म्हणजे संपलात ही त्याची अपेक्षा असते, पण तुमचं शिक्षण आणि विकास त्यांना कायम जळवून टाकतो. आयुष्यामध्ये कुटुंब व मित्रांशी इतकं घट्ट नातं ठेवा ना. जळणारे लोक सहसा एकटे असतात रे, म्हणून दुसऱ्यांच्या आयुष्यात जळतात. तुमचं कुटुंब, मित्र, आपल्या माणसांशी जिव्हाळा ठेवा. जेव्हा तुम्ही त्यांना दिसता की या माणसाला प्रेम करणारे खूप लोक आहेत, तेव्हा त्याचं पित्त खवळतं. ते तुमचं एकटेपण पाहून मजा घेतात, पण तुम्ही प्रेमाने भरलेले असाल तर त्याची खिळी फसते. त्याचं आयुष्य कोर कोरडं असतं आणि तुमचं भरलेलं असतं. त्याचं वैषम्य वाढतं, पण तुम्ही तुमच्या लोकांमध्ये सुखी असता. तुमच्या नात्यांची ऊब ही त्यांच्यासाठी असह्य ठरते. म्हणून माझ्या बाळा, आयुष्यामध्ये नेहमी नम्र राहा, तरीही मजबूत उभे राहा.
सगळ्यात मोठा धक्का तेव्हाच त्यांना बसतो जेव्हा तुम्ही मोठे होता पण अजूनही विनम्र असता. त्यांना वाटतं, हे एवढं मिळूनसुद्धा माणूस तसाच का आहे? नम्रता ही यशाने माणसाला उंच नेते, पण जळणाऱ्यांना ती झेपत नाही, कारण ते स्वतः अहंकारात जगतात. तुम्ही शांततेत तुमचं वागणं, तुमचं सौम्य पण ठाम बोलणं हेच त्यांना झेलता येत नाही. नम्रपणात जी ताकद असते ना, ती रागात किंवा अहंकारात नसते. तुमचं हे संयमित यश त्यांना शेवटपर्यंत जळवतं आणि तुम्ही शांततेने जिंकता. जगात प्रत्येक यशस्वी माणसावर कोणी ना कोणी जळतच असतं, पण त्या जळण्याने थांबणं म्हणजे आपल्याच यशाचा अपमान करणं होईल. जळणाऱ्यांना सन्मामा सन्मानाने पण ठामपणे उत्तर द्या, कृतीने बोलून नाही. तुमचं आयुष्य सुंदर बनवणं हीच त्यांच्यासाठी शिक्षा आहे. त्यांनी काहीही बोलले, तुम्ही चालत राहा, शिकत राहा आणि यश मिळवत राहा. त्यांचं डोकं गरम होईल, पण तुमचं आयुष्य थंड आणि शांत यशस्वी राहील. माझ्या बाळा, आयुष्यामध्ये एका गोष्टीवर कायम लक्षात ठेव. एका गोष्टीचं तू निरीक्षण कर. वाऱ्यावर धूळ उडवता येते, पण सूर्यावर लपवता येत नाही. तुमचं यशसुद्धा एक दिवस इतकं मोठं होईल की कोणालाही झाकता येणार नाही. जळणाऱ्यांना गप्प बसवायचं असेल तर फक्त एवढंच करा, यशस्वी व्हा आणि त्यांना दुर्लक्ष करा. कारण शांतपणे चालणाऱ्यांनाच एक दिवस सगळ्यात मोठा आवाज मिळतो. ही गोष्ट आयुष्यामध्ये कायम लक्षात ठेवा. म्हणून मामा सांगतात, माझ्या बाळा, एका दिवसात होणाऱ्या दुधामध्ये सुद्धा कधी न होणारं तूप लपलेलं असतं. एका दिवसात होणाऱ्या दुधामध्ये सुद्धा कधी न होणारं तूप लपलेलं असतं. मग आयुष्यात नेहमी सकारात्मक विचार करा. चार दिवस वाईट आले म्हणून खचून जाऊ नका, कारण त्या दिवसामागेच तुमचे चांगले दिवस लपलेले असतात.
अरे बाळा, आमची साथ मिळवण्यासाठी तुझं अंतर्मन शुद्ध आणि निर्मळ ठेव. मग तुझ्याकडे कोणी वाईट नजर टाकेल, तुला त्रास देण्याचा प्रयत्न करेल, त्यास आम्ही पाहून घेऊ. बाळूमामांचा हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपला हा संदेश शेअर करा आणि बाळूमामा माझा तुमच्यावर पूर्णपणे विश्वास आहे असे टाईप करा. जीवनात तुम्ही स्वतःला जितकं सुखी समजाल तितकंच सुखी राहाल. आपल्याविषयी वाईट बोलणारे बरेच लोक असतात, पण त्यांच्याकडे लक्ष द्याल तर विखुरले जाल.
मन शांत ठेवून पुढे जाल तर जीवनात नक्कीच यशस्वी व्हाल. कर्म असं एक रेस्टॉरंट आहे की तिथं ऑर्डर देण्याची गरज नाही. तिथं आपल्याला तेच मिळतं जे आपण शिजवलेलं असतं. जीवनात एखाद्याला सोडून जाताना मागे फिरून पाहावंसं वाटलं तर पुढे जाऊच नये. प्रत्येक वस्तूची किंमत वेळ आल्यावरच होत असते, कारण वातावरणात फुकट मिळणारा ऑक्सिजन हा दवाखान्यात खूप महाग विकला जातो. दुसऱ्यापेक्षा आपल्याला यश उशिरा मिळत असेल तर निराश होऊ नका. हा विचार करा की घरापेक्षा राजवाडा तयार व्हायला जास्त वेळ लागतो. दगडामध्ये एक कमतरता आहे की तो कधीच वितळत नाही, पण एक चांगुलपणा आहे की तो कधीच बदलत नाही. जीवनात एका ठराविक वयानंतर आपल्याला पेन्सिलच्या ऐवजी पेन दिले गेले. त्याचं कारण हेच आहे की हे आपल्या लक्षात आले पाहिजे. जसं जसं आपण मोठे होत जातो तसं तसं आपल्या चुका खोडल्या जात नाहीत. तुम्ही सहमत असाल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी नशिबाचे योग्य ते द्वार उघडले जाईल. वाक्य छोटं आहे पण तितकंच खरं आहे. जग धोका देऊन हुशार झालं आणि आपण विश्वास ठेवून मूर्ख झालो. जीवनात काही जखमा अशा असतात की त्या दिसत नाहीत, कोणाला दाखवताही येत नाहीत, पण त्या सतत टोचत राहतात. जीवनात समोरच्याला माफ करता येतं, त्याचे अपराध विसरता येतात, पण त्यांच्यात पुन्हा एकदा मन गुंतवून राहता येत नाही. स्वतःचं मन शांत करता आलं की सगळे गोंधळ आपोआप शांत होतात. मामा म्हणतात, माझ्या बाळा, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, अपेक्षा हीच दुःखाचं सर्वात मोठं कारण आहे. जीवनात मानवी स्वभाव ओळखणं खूप अवघड आहे, कारण माणूस हा वेळेनुसार बदलतो. जेव्हा एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीवर प्रेम करते तेव्हा ती म्हणते की मी तुझ्यासाठी जीव द्यायला सुद्धा तयार आहे. पण जशी वेळ बदलते तेव्हा तीच व्यक्ती म्हणते की मी तुझा जीव घेईन. त्यामुळे लक्षात ठेवा की सर्व काही बदलणार आहे आणि बदल ही एक शाश्वत गोष्ट आहे. मामा सांगतात, जीवनात ज्या ठिकाणी आपल्याला सर्वात शेवटी आमंत्रित केलं जातं त्या ठिकाणी कधीच जायचं नाही.
कारण तुम्हाला तिथे बोलवण्याची कुणाचीच इच्छा नसते. त्यांनी तुम्हाला केवळ उपचार म्हणून बोलाविलं असतं. अशा ठिकाणी जाऊन स्वतःचं महत्त्व कमी करून घेऊ नका. जोपर्यंत एखादी गोष्ट स्वतःहून कोणीच आपल्याला सांगत नाही तोपर्यंत ती गोष्ट विचारू नका. जर का तुम्ही एखाद्या व्यक्तीसाठी महत्त्वाचे असाल तर ती व्यक्ती तुम्हाला सर्व काही स्वतःहून सांगेल. आयुष्य बदलण्यासाठी सर्वांनाच वेळ मिळतो, पण वेळ बदलण्यासाठी परत आयुष्य कुणालाच मिळत नाही. म्हणून बाळा, ही एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव. संघर्ष करणारा माणूस हा नेहमी एकटाच असतो, पण यशस्वी माणसाच्या पाठी सारं जग उभा असतं. त्यामुळे संघर्षाच्या वेळी जर तुम्ही एकटे असाल तर अजिबात वाईट वाटून घेऊ नका. कारण लक्षात ठेवा, संघर्ष हा नेहमी एकट्यानेच करायचा असतो. मामा म्हणतात, माझ्या बाळा, बदल हा एक जीवनाचा भाग आहे. जर का तुला या जीवनात यशस्वी व्हायचं असेल तर त्याचा स्वीकार करणं गरजेचं आहे. जर का तुम्ही बदलाला विरोध करत असाल तर तुम्ही अशी संधी गमावू नका ज्या तुम्हाला वाढण्यास आणि तुमचे ध्येय साधण्यास मदत करू शकतात. जीवनात बदल स्वीकारा आणि नवीन अनुभवासाठी खुले व्हा.
मित्रांनो, रडू तर खूप येत होतं, डोळ्यात पाणी दिसत नव्हतं, चेहरा तर कोरडा होता, मन मात्र भिजलं होतं. कारण डोळे पाहणारे सगळे असतात, पण मनातील जाणणारे फक्त आपले ब्रह्मांड नायक balumama असतात. मित्रांनो, balumama म्हणजेच नुसतेच संत नाही, तर ते ब्रह्मांडाचे मालक आहेत, ब्रह्मांड नायक आहेत, या त्रिलोक्याचे स्वामी आहेत. या ब्रह्मांडाकडे या सर्व पृथ्वीचा सारे भार आणि कारभार आहे. जे काही करत आहेत ते आपले ब्रह्मांड नायक balumama करत आहेत. मित्रांनो, balumama म्हणजे पंचमहाभूतावर राज्य करतात. पंचमहाभूत म्हणजे आकाश, जल, अग्नी, वायू, पृथ्वी या पंचमहाभूतावर मामा राज्य करतात. मामांच्या आज्ञेशिवाय झाडाचं पानसुद्धा हलत नाही हे निश्चित आहे. इतकी मामांमध्ये ताकद आहे, इतकी मामांची प्रचंड आघात शक्ती आहे आणि या शक्तीची, या ब्रह्मांडाची सेवा करण्याचे परमभाग्य आपल्याला मिळाले आहे. त्यामुळे आपण खूप नशीबवान आहोत. मित्रांनो, जीवनात एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा आपल्या हातून पटापट चांगले काम घडू लागतात, प्रत्येक कामामध्ये यश येते, तेव्हा मनाला समजून जा की ही किमया, ही लीला आपल्या मामांची आहे. आणि इतरांना त्रास झालेला पाहून जर तुमचं मन दुःखी होत असेल तर लक्षात ठेवा, आपले मन मामामय होत आहे, मामांच्या चिंतनात रमत आहे. आपला देह संपूर्ण आपण मामांच्या चरणी समर्पित केला आहे, असा मामा तुम्हाला संदेश देत आहेत. मित्रांनो, आयुष्यात सुख दुःख हे कालचक्र नेहमी फिरतच असतं. मामांची सेवा केली म्हणून आयुष्यामध्ये दुःख येणार नाही असं काही नाही बरं, पण आयुष्यामध्ये दुःख तर येतच, कारण आयुष्यामध्ये सुख येणं दुःख येणं हा आपला प्रारब्धाचा भाग आहे. पण आपण मामांची सेवा केली म्हणून आयुष्यात दुःख येणार नाही असं काही नाही. तर मामांना साकडं घालत असताना मामांना असं साकडं घाला की बाळू मामा, या संकटातून बाहेर पडण्यासाठी मला शक्ती द्या, बळ द्या आणि तुमचा आशीर्वादाचा हात सदैव माझ्या डोक्यावर राहू द्या. मी कसल्याही कितीही मोठ्या संकटातून सहजपणे बाहेर पडेन असा तुम्ही मामांनाच विश्वास दाखवा. कारण फक्त मित्रांनो, भोग हा भोगूनच संपवावा लागतो आणि तो आपलं प्रारब्ध आहे हे लक्षात ठेवा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये सुख आलं म्हणून मामांना विसरून जाऊ नका आणि दुःख आलं म्हणून निराश होऊ नका. आयुष्यामध्ये दुःख आलं तर पदोपदी मामांना साकडं घाला, पदोपदी मामांना हाक मारा. मामा सदैव तुमच्यासाठी कसल्याही वेळी कितीही संकटाच्या काळ काळी मामा तुमच्यासोबत आल्याशिवाय राहणार नाहीत हे लक्षात ठेवा आणि मामांवर तितकाच अटळ विश्वास ठेवा.
मामा म्हणतात, माझ्या बाळा लक्षात ठेव, तू चांगलं काम करताना मी तुझ्या सोबत आहे आणि तू वाईट काम करताना मी तुला पाहत आहे. तुम्हाला ही प्रचिती तेव्हाच मिळेल जेव्हा तुम्ही मामांचे नामस्मरण कराल. आयुष्यात एकदा इतका मोठा पाऊस पडावा की माणसातील इगो, अहंकार पूर्णपणे वाहून जावा. आयुष्यात एकदा इतकं कडक ऊन पडावं की जवळच्या सावलीचं महत्त्व कळावं आणि ते महत्त्व कळाल्यावर आपल्या जीवनाचं महत्त्व कळावं. आयुष्यात पुन्हा एकदा शाळा अशी भरावी की प्रत्येकाला प्रत्येकाचे बालपण कायम लक्षात राहावे. आणि आपण शाळा शिकत असताना भरपूर काही अनुभव घेतो आणि त्यातून पुढे प्रेरणादायीने पुढे शिकत जातो आणि मग मोठेपणी सर्व काही आपल्याला प्राप्त करून घेण्यासाठी त्या सर्व गोष्टी आठवाव्या लागतात. आयुष्यात असे जगावे की आपले जगणे पाहून इतरांना सुद्धा जगण्याची मौज कळाली पाहिजे, जीवनाचे महत्त्व कळाले पाहिजे. मामा सांगतात, माझ्या मुला, आयुष्यात जर तू माणसं ओळखायला शिकलास तर तुला आयुष्यामध्ये यशस्वी होण्यापासून, श्रीमंत होण्यापासून कोणीही वाचवू शकणार नाही किंवा कोणीही अडवू शकणार नाही.
जीवनात माणसं ओळखणे हा सर्वात मोठा आणि कठीण मुद्दा आहे. जेव्हा तुम्ही माणसं ओळखायला शिकाल तेव्हाच तुमचं आयुष्य प्रगतीच्या दिशेने वाटचाल करेल. मित्रांनो, आयुष्यात स्वप्न पाहणे हे सुद्धा तितकेच महत्त्वाचे आहे. भूतकाळात फिरता येतं, भविष्यात डोकावता येतं आणि आपण पाहिलेले स्वप्न अपूर्ण राहिल्यास आपलं मन निराश होतं आणि वाचा बंद होते. मित्रांनो, आयुष्यात जर तुम्ही भगवंताचे नामस्मरण सोडले तर तुमच्या जीवनाला काहीही अर्थ उरणार नाही. म्हणून कसलीही परिस्थिती आली तर भगवंताचे नामस्मरण सोडू नका. मित्रांनो, संकल्प ही खूप मोठी शक्ती आहे. जर तुमची इच्छा खूप कठोर, मनापासून आणि प्रबळ असेल तर संकल्प ती इच्छा तुमची स्वतःकडे खेचण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, मामा म्हणतात, आयुष्यात आनंद देणाऱ्या माणसांना आशीर्वादाचं व्याज मिळत असतं आणि वेदना देणाऱ्या माणसांना तळतळाटाचे हप्ते भरावे लागतात, हे लक्षात ठेवा. म्हणून मामा म्हणतात, जर तुम्ही एखाद्याला हसवलं, जी व्यक्ती आयुष्यामध्ये खूप दुःखी आहे, जीवन जगण्याची अपेक्षा त्याने सोडली आहे आणि तुम्ही जर त्याला या सुंदर छोट्याशा जीवनाचे महत्त्व समजावून सांगितले, त्याच्या चेहऱ्यावर तुम्ही हास्य आणून ठेवलं तर तुम्हाला आयुष्यामध्ये वेगळं पुण्य कमवण्याची गरज नाही, हे लक्षात ठेवा. परंतु त्याच उलट जर तुम्ही वे एखाद्याबद्दल वाईट बोलत असाल, एखाद्याचे वाईट चिंतत असाल, एखाद्याचे काहीतरी आयुष्य धोक्यात आणत असाल, एखाद्याचे नुकसान करत असाल, एखाद्याला खूप त्रास देत असाल, एखाद्याचे बोलून त्याचे मन दुखावत असाल तर तुम्हाला आयुष्यामध्ये कधीच तुमच्यावर मामांची कृपा होणार नाही, हे लक्षात ठेवा. जर तुम्ही कुठल्याही कामामध्ये अप्रामाणिकपणा, चोरी करणे, लबाडी करणे, कुणा कुणाला तरी त्रास देणे, जर तुम्ही असं करून माझ्याकडे प्रार्थनेची इच्छेची अपेक्षा करत असाल तर माझा आशीर्वाद तुला कधीही प्राप्त होणार नाही, हे लक्षात ठेव. म्हणून कुठलंही काम करत असताना त्या कामामध्ये प्रामाणिकपणा ठेव. तू चारच पैसे कमव, पण प्रामाणिकपणे अगदी कष्टाचे कमव. तुझ्या आयुष्यातील दुःख, त्रास, वेदना, संकट, इडापिडा जे काही साडेसाती आहे ती सर्व नष्ट करण्यासाठी मी तुझ्या पाठीशी समर्थ आहे. फक्त तू इतरांचे हितचिंतक, इतरांचे जनकल्याण करण्याचा संकल्प माझ्यासमोर घे. आयुष्यात मी तुला कशाचीही कमी पडू देणार नाही. मामा म्हणतात, माझ्या मुला, जर मी तुला एका गरीब व्यक्तीमध्ये, मुक्या प्राण्यामध्ये दिसलो नाही तर मुला मी तुला आयुष्यात कधीच दिसणार नाही रे. पण जर मी तुला मुक्या प्राण्यात दिसलो, गरिबात दिसलो, वृद्ध व्यक्तीमध्ये दिसलो, निराश व्यक्तीमध्ये मी तुला दिसलो तर माझा आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी राहील रे मुला.
म्हणून तर जीवन जगत असताना मुक्या प्राण्यांच्या भावना कळाल्या पाहिजेत, वृद्ध व्यक्तींना मदत केली पाहिजे, तहानेला भुकेला ओळखता आला पाहिजे, गोरगरिबांना दान केले पाहिजे. जर तुम्ही असे कराल तर बाळूमामांचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहील. आणि त्याचबरोबर मामांकडे प्रार्थना करत असताना अगदी सर्वांसाठीच प्रार्थना करा. मामांना म्हणा की हे हे ब्रह्मांड नायक बाळूमामा, आधी सर्वांचं कल्याण करा, सर्वांचं चांगलं करा, सर्वांच्या इच्छा पूर्ण करा आणि मग शेवटी सर्व सुखी असल्यानंतर माझ्या इच्छा पूर्ण करा. आयुष्यात यशस्वी होण्यासाठी मला तुम्ही मार्गदर्शन द्या, योग्य मार्गावर जाण्यासाठी मला तुम्ही सद्बुद्धी द्या. अशा प्रकारे बाळूमामांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि जर तुम्ही बाळूमामाकडे प्रार्थना केली की बाळूमामा माझंच कल्याण करा, माझ्याच इच्छा पूर्ण करा, माझंच सर्व काही व्यवस्थित राहू द्या असं म्हणाल तर तुमच्या इच्छा कधीच यशस्वी होणार नाहीत आणि आयुष्यात तुम्ही कधीही श्रीमंत बनणार नाही, हे लक्षात ठेवा. हा बाळूमामांच्या सेवेचा, हा ब्रह्मांडाचा नियम आहे. हे आजच्या दैवी संदेशातून तुम्हाला हेच सांगणं अत्यंत गरजेचं होतं. माझ्या मुला, आयुष्यात यशस्वी होण्यासाठी, चांगल्या मार्गाने जाण्यासाठी, संपत्ती, पैसा, आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी आज माझा तुझ्यावर आशीर्वादाचा वर्षाव होत आहे. आजचा हा बाळूमामांचा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. मग बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.